सवयी बदला, आयुष्य नक्कीच बदलेल. 90 दिवसात आयुष्य बदलण्याचा सिरीजचा हा दिवस दुसरा आहे. काही कारणास्तव व्हिडिओ येण्यासाठी उशीर झाला, परंतु पुन्हा एकदा 90 दिवसात आयुष्य बदलण्याचा प्रयत्न सर्वजण मिळून करूया. स्वतःशी प्रामाणिक राहा. या जगामध्ये आपणच आपला सर्वात मोठा मित्र आणि शत्रू दोन्ही असतो. आपण जगाला खोटं बोलू शकतो, आई वडिलांना, मित्रमैत्रिणींना, भावांना, मॅरिड असाल तर नवऱ्याला, परंतु स्वतःला खोटं नाही बोलू शकत. आपली क्षमता काय आहे, कोणता विषय आपल्याला आवडतो, कोणत्या क्षेत्रामध्ये आपण सर्वोत्तम काम करू शकतो किंवा एखादं कोणतं असं काम आहे जे काम केल्याने आपल्याला आनंद मिळतो, हे आपल्यापेक्षा उत्तम कुणालाच माहीत नसतं. आणि स्वतःवर दया करणे हे मला जमतच नाही, मी हे करूच शकत नाही, ही गोष्ट सोडून टाका. जगात अशी कोणतीच गोष्ट नाही की जी प्रयत्न केल्याने तुम्ही करू शकत नाही. एखादी गोष्ट एक वेळेस ऐका, एक वेळेस करून बघा, नाही जमणार. 100 वेळेस ऐका, 100 वेळेस करून पहा, ती नक्कीच जमेल. आणि या मोबाईलच्या काळामध्ये तुमच्या मनातला कोणताही प्रश्न असो, तुम्ही यूट्यूबमध्ये, सोशल मीडियावर, AIच्या माध्यमातून शिकू शकता. पहिले तरी काळ वेगळा होता, तुम्हाला शिक्षक शोधावा लागत होता, पण आज इंटरनेट हे शिक्षकापेक्षा मोठा आहे. यामध्ये तुम्हाला जशा प्रकारची माहिती हवी, ज्या भाषेमधनं माहिती हवी त्या भाषेमध्ये उपलब्ध आहे. मग याचा चांगल्या प्रकारे वापर करा आणि आपलं आयुष्य पुढे नेण्याचा प्रयत्न करा. चुकलात तरी चालेल, पडलात तरी चालेल, हरलात तरी चालेल, परंतु प्रयत्न सोडू नका. जो सतत प्रयत्न करतो तो नक्कीच आयुष्यामध्ये पुढे जातो. आपण उद्यापासनं हे सुरू करूया असं म्हणत म्हणत आयुष्य संपत जातं आणि उद्या कधी येतच नाही. जेव्हा कधी तुमच्या मनामध्ये काही विचार येतात की मला हे करायचं आहे, मला ते शिकायचं आहे, फोनमध्ये, नोटपॅडमध्ये किंवा वहीमध्ये लिहित जा, त्याच वेळेस लिहित जा. आणि एखादी खूप छान गोष्ट जर विचारात आली, मनात आली, तर त्या क्षणापासून, त्या दिवशीपासून ती गोष्ट शिकण्याचा किंवा त्या दिशेने जाण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक वेळेस पॉझिटिव्ह विचार करा. प्रत्येकजण आयुष्याची सुरुवात ही शून्यापासूनच करतो. कुणीच शिकून आलेला नसतो आणि कुणालाच प्रत्येक गोष्ट सुरुवातीपासून येत नसती. दररोज 1 तास जर तुम्ही स्वतःला दिला तर 21 दिवस लागतील तुम्हाला ही सवय जडवून घेण्यासाठी, पण 22व्या दिवशी ती सवय होऊन जाईल आणि त्यावेळेस तुम्हाला ते काम करावंसं नक्कीच वाटेल. दररोज रोजनिशी लिहायची सवय लावा. सकाळ ते संध्याकाळपर्यंत स्वतःला वेळ दिला का? जे आपण ठरवलं त्यासाठी 10 मिनिटं ते 1 तास दिला का? आपल्याकडे खरंच वेळ नव्हता का? आपलं शेड्यूल एवढं बिझी आहे का? नाही, आपल्याकडे भरपूर सारा वेळ होता, पण आपण पुन्हा करू, दुपारी करू, सायंकाळी करू, यामध्ये आपण आपला वेळ वाया घालवलं का?
याचं ऑब्झर्वेशन नक्कीच करा आणि तुम्हाला लक्षात येईल की आपल्याकडे वेळ होता आज, पण आपण नाही केलं. आणि वेळेची किंमत करा. गेलेली वेळ पुन्हा आपण आणू शकत नाही. आजचे 10 मिनिट उद्या पुन्हा आपण 20 मिनिट करूया असा विचार करतो, परंतु हे 10 मिनिट पुन्हा कधीच येणार नाही. त्यामुळे दररोज आज आपण आपल्याला आयुष्यामध्ये काय हवं यासाठी आपण काय शिकलो हे नक्की लिहा. रोजनिशी लिहा म्हणजे आपण काय वेळ वाया घालवला हे लिहू नका. आपण आज दिवसभरामध्ये आपल्या स्वप्नासाठी, स्वतःसाठी, स्वतःच्या उत्तम स्वास्थ्यासाठी काय केलं हे लिहा आणि मग तेव्हा तुम्हाला जाणीव होईल की आपण आपल्या दिवसातला किती वेळ वाया घालवतो आणि खरंच आपण रोज एकच तास स्वतःला दिला, स्वतःच्या सवयी बदलल्या. कदाचित काही जणांना बदलायचीही गरज नसेल, फक्त सवयी लावायची गरज असेल, परंतु त्यांनी स्वतःकडे कधी लक्षच दिलं नसेल. भरपूर जणांकडे वेळही असेल, परंतु त्यांना ही गोष्ट लक्षातच आली नसेल. आणि जेव्हा तुम्ही एखाद्या आयुष्यात उद्देश ठेवता, त्या दिशेने काम करता, तुम्ही आनंदी राहता. कधीही पॉझिटिव्ह विचार करा, निगेटिव्ह विचार कधीच करू नका. हे अशक्य आहे असं कधीच म्हणू नका. प्रत्येक गोष्ट ही शक्यच असते. त्या दिशेने एखाद्या गोष्टीला जर तुम्ही वेळ दिला तर ती गोष्ट नक्कीच तुमची होते. प्रत्येक बदलाची सुरुवात ही एक छोट्याशा सवयीपासूनच होते. आपल्याला वाटतं की हा व्यक्ती एवढा हुशार कसा, हा व्यक्ती त्या क्षेत्रामध्ये इतक्या वरपर्यंत कसा गेला असेल. प्रत्येकाचा प्रवास हा शून्यापासूनच होतो. तर चला मिळून आपण आपल्या सवयी बदलूया. आपल्याला आयुष्यात काय करायचं आहे हे तर तुम्ही पहिला व्हिडिओ पाहून ठरवलंच असेल. मी माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की एक वही आणि पेन घ्या आणि त्यावर 20 अशा सवयी किंवा जे तुम्हाला आयुष्यात करायचं आहे ते लिहा आणि त्यातला एक विषय ठरवा आणि त्यामध्ये आयुष्यात पुढे जा. दररोज स्वतःला एक तास द्या आणि आज त्याचाच 90 दिवसात आयुष्य बदलण्याच्या सिरीजचाच दिवस दुसरा आहे आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे की सवयी बदला, आयुष्य बदलेल. सवयी बदला म्हणजे काय? जुन्या सवयी सोडण्यासाठी त्रास होतोच, पण त्याकडे लक्ष देऊ नका. पॉझिटिव्ह विचार करा. दररोज सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा तुम्हाला वेळ मिळतो तेव्हा सर्वजण शांत असताना स्वतःसाठी कसाही करून एक तास द्या. जर तुम्ही आता हा व्हिडिओ बघत असाल तर हा व्हिडिओ झाल्याच्या नंतर स्वतःसाठी कमीत कमी 10 मिनिट तरी काढा. पहा आपला वेळ कुठे वाया जातोय तो. चांगलं बघायचं असेल, शिकायचं असेल तर नक्की बघा, परंतु फोन आज आपला खूप वेळ हिरावून घेत आहे. आपण आपल्या परिवाराला वेळ देत नाही आणि सर्वात मोठी गोष्ट आपण स्वतःलाच वेळ देत नाही. रोज 10 मिनिट जरी सुरुवातीला तुम्हाला स्वतःसाठी वेळ भेटत असेल तर कसाही करून काढा. बघा तुमचा वेळ कुठं वाया जातोय. स्वतःसाठी एक तास होईल असा काढा आणि त्यामध्ये तुम्हाला जे आयुष्यात करायचं आहे त्यासाठी नक्कीच शिका. एखादी गोष्ट आपण दररोज केली तर आपला मेंदू त्या दिशेकडे आकर्षित होतो आणि सबकॉन्शियस ऑफ माइंड हे पुस्तक जर तुम्हाला मिळालं कुठे किंवा ऑनलाईन असेल अवेलेबल ऐकण्यासाठी तर नक्की वाचा. आपण जसा विचार करतो आयुष्य आपल्याला तसंच मिळतं. आपल्याकडे काय नाही आहे, मला काय जमत नाही आहे, सतत हा विचार करण्यापेक्षा मला भविष्यात काय करायचं आहे यासाठी मी या क्षणापासून काय करू शकतो, रोज कसा वेळ देऊ शकतो, मी करेन मी करेन पण केव्हा करेन, या क्षणापासून त्या करण्याची सुरुवात करा. जुन्या सवयी मोडणे अवघड असतं परंतु अशक्य नाही. नवीन सवय जडण्यासाठी वेळ लागतो, पण तुम्ही दररोज न चुकता, जसं जेवण आपण चुकवत नाही, सकाळी नाही केलं उशीर झाला तरी पण संध्याकाळी नक्कीच करतो, तेवढंच महत्त्व आपल्या कार्याला सुद्धा द्या. आयुष्य सुंदर बनवायचं असेल तर एक तास काही फार मोठी गोष्ट नाही आयुष्यातला देणं. आपण सतत म्हणत असतो माझ्याकडे वेळच नाही, माझ्याकडे वेळच नाही. दिवसभराचं स्वतःचं ऑब्झर्वेशन करा की आपला वेळ आपण कुठे वाया घालतो आणि त्या वेळेचा स्वतःसाठी उपयोग करा. आणि मग पहा, तुम्ही म्हणसाल माझ्याकडे भरपूर वेळ होता पण मी कधी लक्षच दिलं नाही. दररोजचा छोटासा प्रयत्न, स्वतःचे 10 मिनिटं, 10 मिनिटाचा एका घंट्यात रूपांतर करा. तुम्हाला कळणारही नाही हा एक घंटा. जर तुम्ही असे सतत 90 दिवस म्हणजे 3 महिने एका विषयासाठी दिलेत आणि त्यामध्ये खूप सारी माहिती गोळा केलीत, खूप काही शिकलं त्या विषयामध्ये, तर त्या विषयामध्ये तुम्ही कुठवर जाल हे तुम्हाला सुद्धा कळणार नाही. छोटा छोटा बदल हेच मोठे बदल घडवत असतात. चुकलात तरी स्वतःला दोष देऊ नका, पुन्हा नव्याने प्रयत्न करा. एखादी गोष्ट ऐकली किंवा वाचली आणि ती समजली नाही तर सोडून टाकू नका. आजकाल तीच गोष्ट वेगळ्या यूट्यूब चॅनलवर, वेगळ्या पुस्तकामधून, थोड्याशा वेगळ्या सोप्या भाषेमधून ऐकण्याचा, शिकण्याचा प्रयत्न करा. एकच पॅरेग्राफ समजला नाही तर तुम्ही 10 वेळेस वाचा, प्रत्येक ओळ पुन्हा पुन्हा वाचा. असं जगामध्ये काहीच नाही आहे जे पुन्हा पुन्हा वाचल्याने किंवा पुन्हा पुन्हा ऐकल्याने किंवा पुन्हा पुन्हा केल्याने तुम्हाला येणार नाही. प्रयत्न आणि दररोजचं एखादं नियमित काम तुम्हाला हे त्या विषयामध्ये एकदम सुपेरियर बनवत असतं. सवयी बदललं की नशीब बदलतं, कारण आपली कृती, या क्षणाची कृती हेच आपलं भविष्य असतं. हे वाक्य नक्की नक्की लक्षात ठेवा. या क्षणी तुम्ही जी कृती करत आहात हेच आपलं भविष्य ठरवत असतं. जेव्हा मनात चांगला विचार येतो, काही सुचतं, त्याच दिवशी लिहून ठेवा आणि त्या दिवशीपासूनच त्या दिशेला काम करायला सुरुवात करा. जे पण तुमचं स्वप्न असेल, काही शिक्षण असेल, कुणाला काही कला शिकायची असेल, कुणाला दुसऱ्या विषयात काही करायचं असेल, तर नक्कीच त्या क्षणापासूनच सुरुवात करा. आपली आजची कृती, आजचे विचार, आज आपण काय केले यावर आपलं भविष्य ठरलेलं असतं. मोठ्या बदलाची सुरुवात ही छोट्या गोष्टींमुळेच होते. आजचे स्वतःचे तुमचे एखाद्या कामासाठी 10 मिनिटाची सुरुवात येणाऱ्या काळामध्ये कदाचित खूप मोठा बदल घडून आणेल.
90 दिवसात आयुष्य बदला या सिरीजमधला हा दुसरा व्हिडिओ होता आणि सवयी बदला आयुष्य बदलेल आजचा हा मेन मुद्दा होता. तुम्ही जर अजून तुमचं ध्येय ठरवलं नसेल तर आजच ठरवा. कमेंटमध्ये तुमचं ध्येय काय आहे नक्की सांगा. नाही सांगितलं तरी चालेल, परंतु 90 दिवसात येणाऱ्या आयुष्यात तुमचं स्वप्न नक्की पूर्ण करा. माझ्या चॅनलचं नाव आहे Reshama Vasmatkar. माझा हा विषय जर तुम्हाला आवडला असेल, आयुष्यात यामुळे काहीतरी नक्की बदल घडणार असं वाटत असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.